नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
Universal human rights council Bharat संघटनेच्या पुणे तालुका हवेली महिला अध्यक्षा व जनशक्ती शेतकरी संघटना पुणे जिल्हा प्रमुख शोभना मानकर पोटे यांच्यातर्फे जागतिक महिला दिन पुण्यातील कोंढवा बुद्रुक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Atul Khupse Patil, universal human right council Bharat संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा व आरंभ सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सुवर्णा कदम उपस्थित होत्या. यावेळी जनशक्ती शेतकरी संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा Sharmila Nalawade, universal human rights council Bharat संघटनेच्या पुणे तालुका हवेली महिला अध्यक्षा व जनशक्ती शेतकरी संघटना पुणे जिल्हा प्रमुख शोभना मानकर पोटे, अपर्णा प्रतीक साळुंखे, प्रकाश पोटे आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिलांना स्वयंरोजगाराबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच महिलांना सक्षम करण्यासाठी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. सर्व गरजू महिलांना लवकरच वेगवेगळे प्रशिक्षण आयोजित करण्याचे आश्वासन शोभना मानकर पोटे यांनी यावेळी दिले. शोभना मानकर पोटे या नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्यांनी विविध सामाजिक संघटनांमध्ये वेगवेगळी पदे भूषवली आहेत. तसेच शोभना मानकर पोटे यांना आतापर्यंत विविध संस्था व संघटनांनी पुरस्कार देऊन गौरवले आहे. सध्या त्या प्राणीमित्र असून भटक्या श्वानांसाठी काम करीत आहेत.
मी शोभना मानकर पोटे बोलते. आज महिला दिनाचं औचित्य साधून सगळ्या महिलांना इथं घरी बोलवून त्यांना कोर्सेसची माहिती दिली मी.
अजून काय काय नेमकं कोण कोण आलं होतं आज?
आज स- ठाण्याच्या सुवर्णा मॅडम आणि कोरेगाव भीमाच्या शर्मिलाताई पाटील.
काय नेमकं आज आज तुम्ही कशासाठी ठेवला होता कार्यक्रम?
सगळ्या महिलांना क्लासेसची माहिती देण्यासाठी.
कशामुळे जागतिक महिला दिन?
जागतिक महिला दिनानिमित्त.
आणि अ, किती महिला आल्या होत्या आज सगळ्या?
वीस एक महिला आल्या होत्या, वीस पंचवीस.
तुमचं काय अ, काय काय करता तुम्ही स्वतः सतत?
मी मी प्राण्यांसाठी काम करते, रोडचे डॉग वगैरे.
कुठल्या कुठल्या संघटनांमध्ये तुम्ही सहभागी?
संघटना ह्युमन राईट्समध्ये काम करते मी, पर्यावरण मित्र संघटना दोन्ही.
जनशक्ती संघटनेत त्यांना पद दिलं आहे.
आणि शेत शेतकरी जनशक्ती शेतकरी संघटनाचा आज मला पुणे जिल्हा अध्यक्ष पद दिलं आहे.
जनशक्ती शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य शहर अध्यक्ष पद दिलेलं आहे.
काय पुढं काय प्लॅन आहे तुमचा आता महिला दिनानिमित्त काय करायचं पुढं प्राण्यांसाठी वगैरे?
प्राण्यांसाठी करायचं आहे खूप काही.
काय काय करायचं आता नेमकं महिलांसाठी तुम्ही काय तुमचं अ,
महिलांसाठी तेच क्लासेसचंच चालू करणार आहे का इथे येवलेवाडीमध्ये.
कुठं कधीपासून करणार तुम्ही?
मॅडम काय एक महिना एक महिन्यामध्ये करणार आहे.
लवकरच लवकर लवकरच.
लवकरच.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा कदम, आरंभ सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आणि युनिव्हर्सल ह्युमन राईट्स काउन्सिल भारतची महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्षपदावर मी दोन हजार वीसपासून कार्य करते आणि आरंभ सोशल फाउंडेशन मी एक वर्षापासून कार्य करते.
आज कशासाठी आलं होतं तुम्ही, काय नेमकं काय?
अ, सर, काल आपला आठ मार्च जागतिक महिला दिन साजरा झाला आणि त्या संदर्भात मी मुंबईमध्ये कार्यक्रम घेतलेच होते, पण मॅडमनी बऱ्याच वेळा मला सांगितलं होतं की आमच्या महिलांना इथे गरज आहे की त्यांना सक्षम करण्याची गरज आहे, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं गरजेचं आहे.
कोणी
तर त्यासाठी मला त्यांनी आमंत्रित केलं होतं.
कोणी केलं होतं आमंत्रण?
आमच्या पुणे जिल्हा अध्यक्ष स शोभना मॅडम त्यांनी मला बोलवलं होतं.
कसं वाटतं आज आज अं, तुम्ही काय नेमकं उपदेश केला इथल्या?
सर, समाजामध्ये आज आपण कुठ कितीही पुढे गेलो तरी आज जी महिला आहे समाजामधली, तर त्या महिलेला सक्षम होण्याची अजून कुठेतरी गरज आहे. कारण बऱ्याचशा महिला अशा आहेत की काही ठराविक महिला जॉब करतात, त्यांच्या कुटुंबाला त्यांचा हातभार लागतो, पण बऱ्याचशा महिलांना असं होतं की त्यांची मुलं लहान असतात आणि इतर काही कारणांमुळे त्यांना जॉब करता येत नाही, त्या घराच्या बाहेर पडू पडू शकत नाही. आणि हाच एक उद्देश मी लक्षात घेऊन त्या महिलांसाठी त्यांना बरेचसे कोर्सेस मी उपलब्ध करून दिले. आरंभ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण महिलांना सक्षम करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आपण फक्त कोर्सेसच प्रोव्हाइड नाही करत आहे, तर त्याचबरोबर आपण महिलांना जॉबची सुद्धा त्यांना गरज आहे, तर ती गरज आपण आपल्या माध्यमातून कंप्लीट करतो आहे. ज्या महिलांना शिलाई कोर्स झालेला आहे तर त्या महिलांना आपण गारमेंटचे कामं उपलब्ध करून देतो. ज्यांचं नर्सिंग झालेलं आहे तर त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये जॉब प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर ज्यांचं M S C I T वगैरे, आता मी इथं पुण्यामध्ये पण प्रोव्हाइड करते, एम एस सी आय टीचे फ्री फ्री कोर्सेस मी प्रोव्हाइड करते आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी त्यांना सक्षम करण्याचा एक प्रयत्न करत आहे. असे बरेचसे कोर्सेस आहेत. मेहंदी क्लास आहे, शिलाई आहे, साडी ड्रेपिंग आहे, हेअरस्टाईल आहे, ज्वेलरी मेकिंग आहे. अशा कोर्सच्या माध्यमातून जे त्यांच्या आवडीनिवडीनुसार आपण त्यांना ते कोर्सेस प्रोव्हाइड करत असतो आणि कोर्सेस पूर्ण झाल्यानंतर त्या क्षेत्रात आपण त्यांना जॉबची सुद्धा व्यवस्था करून देतो.
नमस्कार, मी हिरकणी महिला विकास संस्था कोरेगाव भीमा, माझी स्वतःची संस्थापक अध्यक्ष मी आहे. स्वतःची हिरकणी संस्था आहे. वृद्ध लोकांसाठी मी काम करत आहे. मला महिलांना बचत गट सबलीकरण हे गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी तीनशे बचत गट स्थापित केलेले आहे कोरेगाव भीमामध्ये. आणि सरपंच महासेवा संघ पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. जनशक्ती शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष आहे. मानव अधिकारी ह्याच्यामध्ये पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. रेल्वे संस्था ह्याची मी पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. लेडीजसाठी खूप काही करणं गरजेचं आहे. आज लेडीज खूप काही पुढे आहे. आज कोणी पायलट आहे, कुणी रेल्वेसुद्धा चालवते.
मा महिलांनी सर्वात पुढं जावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे आणि प्रत्येक महिलेने हिरकणी व्हावा हे माझं स्वतःचं स्वप्न आहे. आज मॅडमनी मला मार्गदर्शन केलं, शोभा पोटे मॅडमनी व सुवर्ण मॅडम मुंबईवरून इथून आल्या, त्यांनी पण सबलीकरणाबद्दल महिलांबद्दल सक्षम व्हावा अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी त्यांची धडपड असते, ते पाहून मला आज फार आनंद झाला. त्यामुळे आज तीस पस्तीस महिला शोभा मॅडम यांनी इथं बोलून त्यांना आमंत्रित करून गुलाब गुच्छ फूल देऊन त्यांचा सत्कार केला, त्यांना नाश्ता दिला आणि मॅडमनी, पोटे मॅडमनी, सुवर्ण मॅडम यांनी त्यांना खूप मार्गदर्शन केलं.